आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चौदा सत्तावीस डिसेंबर दरम्यान सैन्य भरती. लातूर, दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस. पुणे येथील मुख्य न्यायालय सैन्य भरती कार्यालय चौदा ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, पुणे व सोलापूर या सहा जिल्ह्यातील नवयुवकांसाठी सैन्य भरती मेळावा मेकॅनिक इंटिग्रेटेड सेंटर व स्कूल, अहमदनगर येथे आयोजित केलेले आहे. याकरिता लातूर जिल्ह्यातील पात्र उमेदवारांना सदरील सैन्य भरती मेळावा सहभाग नोंदवा, जास्तीत जास्त फायदा घ्यावा, असे जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी ले कर्नल शरद पांढरे यांनी एक प्रसिद्ध पत्राद्वारे कळविले आहे.